काय नवऱ्याचं माझ्या कुटायचं चाललंय, लय दिवसात ना ठाक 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 आवाज आला, काठ्या बसल्या. हिरो काय चाललंय एवढं कुटायचं?
चहाचा मसाला.
अरे वा, बघितलं का कसं चाललंय या?
वास घेऊन बघ.
आम्ही करतो, आम्हाला माहिती, तुम्हालाच माहित नव्हतं, त्यामुळे वास काय बघायचं चाललंय आज. हा?
मित्रांनो, असं वाटलं
हा.
बायकोला चहा करायला लावला, पण चहा बायकोला चहा केला नाही. मग म्हणलं ठीक आहे, तू मला मसाला सांग कसा बनवायचा ते.
उलट मसाला सांगितला ती बघा.
अरे बुद्धी एक लक्षात ठेव, बुद्धीत नुसती ती तसंच ठेवायचं नसतं, दुसऱ्याला पण वाटलं तर बुद्धी वाढते.
असं आहे वे.
हा.
मग मला एक सांगा, थांबा, असं म्हणते ती बुद्धी वाढती, पण तुमचं पहिलं मनात काय आहे ते मला सांगा ना आता.
हा. काय काय म्हणत आहे माझे?
काहीतरी आहे ना दडलेलं, ती मनातलं सांगा, त्यानं बुद्धी वाढती हो.
माझे नाही काय म्हणत.
अहो बघा इकडं बघा व. इकडं इकडं का आता उतू कसं जाईल?
अहो, आता चहा उतार आहे.
बघितलं का तुम्ही मित्रांनो, हे असं आहे बघा. सांगायचं काय म्हणलं का नाही, ह्यांच्या मनातलं सांगायचं म्हणलं की हा दुसऱ्याच्या मनातलं सांग.
टाकू का? तेव्हा का मित्रांनो कसला झालाय मसाला, थोडाच आहे पण छान आहे.
छान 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 चोळून टाकत्यात.
अरे अरे अरे, बघ सगळं टाकलं, उतू जाईल उतू जाईल.
म्हणजे सगळं ठेवायचं आम्ही आणि फुकत बसायचं ह्यांनी, असं आहे.
वा वा वा, वस्ताद आहे, वस्ताद आहे तुम्ही.
हा हा, वा वा, नावाला नुसतं तुम्हाला फुकाय लावलं आणि नुसतं हातात दिलं की झालं, मी सगळा चहा बनवला. काय मग खोटं बोलू नको म्हणजे.
मग कुणी का बनवले? खोटं बोल नकोच. मग ह्यामुळेच मला राग येतो तुझा.
खरं खरं
हा, मी काम केलं तरी म्हणते नाही केलं.
चहा प्यायचं काम करणार की तुम्ही आता?
तुला पण देतो की, तू पिता
मी कुठं चहा पिती, मला नाही आवडत चहा प्यायला.
पी की माझ्या बरोबर जरा. टोस्ट देऊ का टोस्ट खायला?
तुम्हीच खा टोस्ट, बटर पण तुम्हीच खा.
आणि बटर देऊ का मग? मग काय लागतं तुला?
मला काहीच नाही लागत, मला भाजी भाकरी बाकी काहीच नाही लागत.
हो, आता देव्या बसल्यात का नाही, त्यामुळे तुला भाजी.
देव्या बसल्या नाही बसल्या तरी माझं माझं जेवणच ते. तुमच्या मने काही पण खायचं आचार वाचार.
मी एक काम करतो, खारी देऊ का? हा, खारी देऊ का तर?
खारी खा नाही तर टोस्ट खा, नाहीतर रताळ खा माळावची, आम्हाला त्याशी काही घेणं देणं नाही.
बघा
ओ तुम्हाला माहित नाही, आता जास्त करून रताळ चालते ती, तुम्हाला माहित आहे का?
हा,
आजकाल रताळ जास्त चालते ती. उपास आहे ना, उपास आहे ना,
पण उपास आहे, पण मग आणलंच नाही तर काय देणार, खाणार आहे?
आणायची का?
हा, आणि घाऱ्या बनवू.
स्वतः पप्पासाठी रताळ आण ग मळ्यातनं.
बापाच्या मळ्यातनं.
नानाच्या मळ्यात, नानाच्या नानाच्या.
तुझ्या बापाच्या मळ्यातनं.
हो, हिच्या म्हणती आहे का?
<laughs> कसा या हा?
आजोबाच्या
आजोबाच्या मळ्यातनं, हो, तुझ्या बापाच्या बापाच्या मळ्यातनं.
तुझ्या बापाच्या मळ्यात नाना.
तर
अगं माझा मळा जर असताना तर तुला तर तुला मळ्यात बुजगावूनच करून उभी केली असती.
हो तर पार फुलला असता. बघितलं.
पाखरं आणायला.
मग आता तुम्हाला माझ्या बापाच्या मळ्यात उभा करती पाखरं हाणायला बुजगावणं म्हणून ही.
तुझ्या बापाच्या मळ्यात पाणी आहे का पहिली विचार.
तुमच्या बापाच्या मळ्यात आहे का पाणी?
सगळं मुरमाड रान झालंय आता.
आणि तुमचं काय आहे?
आमचं काळं झरा आहे.
काळा झार आहे व्हय?
हा. नदीच्या काठची जमीन आहे.
हाय?
हा.
नदीच्या काठची जमीन आहे.
मग
सांगायचं एक आणि करायचं एक.
बरं जाऊ दे, आपल्या दोघाच्या पण बापाच्या घरी जमीन नाही, कशाला बिना कारणाचं ही करती? तुझा तरी बाप कुठं मोठा इस्टेटदार आहे, माझा तरी बाप कुठं इस्टेटदार आहे. कमवूनच खातोय.
दोघाच्या पण घरी नाही, म्हणून तर म्हणलं माळावले रताळा नाही जा.
काय का पण असं दे, कोणाचे का होईना पण रान करून खाते तिथे लय महत्वाचं आहे, कष्ट लय महत्वाचं आहे ह्यात अगं
आ? बरं असून द्या, चला.
आहे का नाही?
तुमचा चहा कडला का नाही सांगा, नाहीतर हे भाकड कत्ता आणि साकड कत्ता राहू द्या तुमच्या साईडलाच.
माझं चाललंय की का, माझं शिजवू दे तरी.
अजून शिजवायचं आहे बे.
मग हे कसं बघ फळा फळा फळा
आला का किती ती गॅस जळला हा?
बया.
तास तास झालं ही करताय उठवताय चहा.
मग चहा प्यायच्यावर
चहा शिजल्याशिवाय काय घ्यायचं नाही, निम्म कालवण शिजतंय त्या चहाच्या पायात.
मग असंच फळ कोणी पाणी पिऊ का मी?
नको प्यायला, जायचं नाही नरड्याच्या आतनं.
मग मला लागतो चांगला चहा, एकदाच प्याचा पण खट्ट एकदम. <laughs> दिवसभर ध्यान झालं नाही पाहिजे तुझं आणि त्याच्याच.
अहे. हे.
अगं तू बनवणार का नाही? मग असं वाटतं का नाही बाबा बायको चहा बनवणार तरी आपली चांगला, मग मस्त पैकी प्याला गावतो, छान वाटतं, दिवसभर मूड छान राहतो.
हो हो
पण आता करणार काय, करणार काय सांग?
हो, छान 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 राहून द्या तुमचा मूड छान असून द्या.
आज मला करायला लावलाय त्यामुळं लय राग आलाय मला
कधीतरी करायला लावलं का नाही की राग येतो नवऱ्याला.
खरोखर. तर
हे नाही, कधीतरी काय एखादी गोष्ट करायला नको.
कधीतरी करण्यात आणि डेली करण्यात फरक पडतो.
हा
तुझं कसं अशी माहिती आहे का, तुझा हात बसलाय, मसाला कुटायचं, मसाला ते व्यवस्थित टाकते.
हम्म.
माझ्याकडनं थोडंफार जास्त जर झालं तर करू काय म्हणलं सांग बरं.
काय नाही होत, मस्त चांगला लागतो.
कडवट बिटवट लागला तर
कसा कडवाट लागल?
मग आता मसाला तसा आहे ना,
चहा कडवाट लागतो काय? ते काय चहात बाबा दूध नाही आणि चहापत्ती जास्त टाकली तर कडवाट लागतो ती.
असं आहे होय.
हो, तुमचा दुधाच्या दुधाचा चहा असल्यावर त्या चहापत्ती बी किती तरी टाकली तरी काय कडवाट लागणार आहे काय?
मी
आणि असं काय तुम्ही काय किलोभर वाटणार आहे काय?
खपून नाही नाही, एवढं मला बुद्धी नाही विराव काय हे यायला हे असलं.
आणि मग आणि मग तसं बिना बुद्धीचा नाही नवरा माझा, थोडी तरी हाय.
हो, म्हणून तर असली बायको केली बुद्धीची.
<laughs> लय दिवसात नाही नवऱ्याला ना घावलंच नाही हाताखाली. हे लय झालंय आता, तो आज वाढलंय या, आहे का नाही?
वाढलं नाही ग.
वाढलंय की हा.
तोच वाढलंय ना.
तो आज वाढलंय.
त्यामुळे.
नकरा पण लय करते, लय नकरा करते आणि आजकाल ना नकराच बाहेर काढते बघा तुमचा.
नको.
नाही, काढतेच.
नको नको.
झाली का शायनिंग मारून? जा, चला त्याकडे बघा तर.
बायको, काय पण म्हण, माझ्या प्रपंचात तू नसली की सगळं कमी आहे ग.
हा. अगो बाई अगो, लागलं फिरवायला तोंडावरनं.
नाही नाही.
हे तर मयानं मयानं हात, मयानं हात म्हणलं.
हा हा.
जा चहा बघा जा. मित्रांनो, या नवऱ्याचं असतं येडं.
बायकोला नावाजली की बायकोन ढकलून दिलं मला.
तर चला मित्रांनो, बाय. उरकून द्या कामधंदा. तर बाय मित्रांनो. तर नवऱ्याच्या हातचा चहा प्यायला नक्की या तुम्ही. बाय.